आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परिचय करणार आहे कल्याण.
नमस्कार, माझे नाव कल्याणी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. मी इयत्ता सहावी शिकते. मी जे पुस्तक वाचलं आणि जे मला पुस्तक आवडलं त्या पुस्तकाचे नाव अरे अरे ढगोबा. ज्या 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 लेखकाचे लिखित हे पुस्तक झालं त्यांचे नाव सुजित कदम आणि ज्या जागे ह्या पुस्तकाचा जन्म झाला त्याचे नाव नरवीर प्रकाशन. आणि ह्याची पृष्ठसंख्या एकूण 24 आहेत आणि या पृष्ठसंख्यावर एवढी छान चित्र आहेत की खूपच छान. आणि ह्याची किंमत आहे 100 रुपये. आणि यामध्ये वेगवेगळे चित्र आहेत आणि याचे पेजसुद्धा एक रंगीत आहेत, कारण की यामध्ये वेगवेगळे चित्र आहेत. आणि यामधील प्रत्येक प्रत्येक कविता मला फार आवडली. आजी आजी शहाणा झाड आणि एक लाडोबा आहे, एक अरे अरे ढगोबा आहे. तो एक मुल म्हणतो, अरे अरे ढगोबा कुठे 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 आहेत रे तुझे पाय, पळता पळता आईला म्हणतोस ना रे बाय. ही ही ओळ मला फार आवडली, कारण की तो मुलगा त्या ढगोबाला म्हणतो की तू पळता पळता तुला तर पाय पण नाहीत, पण तू माझ्या आईला बाय म्हणतो. आणि त्या मुलाचं आश्चर्य पाहून मी पण चकित झाले. आणि यामध्ये वेगवेगळे चित्र आहेत आणि मला सुद्धा या कवितेमध्ये कवितेतील चित्र आणि कवितासुद्धा आवडली. मला या पुस्तकाचं दुसरं नाव ठेवावंसं वाटते, कारण की यामध्ये बालकविता आहेत, तर यामध्ये बाळांची कविता असं सुद्धा आपण ठेवू शकतो असं मला वाटलं. आणि यामध्ये अनेक चित्र आहेत आणि या पुस्तकाचे जर आपण बाळांची कविता असं जर ठेवलं असतं तर तरीसुद्धा खूप छान वाटलं असतं. धन्यवाद.